विद्यार्थ्यांच्या बस थांबा मागणीला यश, AISF व AIYF च्या नेतृत्वात विद्यार्थ्यांचा रास्ता रोको. आज 11 सप्टेंबर गुरुवार रोजी दुपारी 1 वाजता नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील शिवनी रसुलापूर येथील शेकडो विद्यार्थी शालेय व सर्व प्रकारच्या उच्च शिक्षणासाठी अमरावती, यवतमाळ, नांदगाव, नेर इत्यादी शहरांमध्ये दररोज ये जा करतात. शिवनी रसुलापूर येथे राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकृत बस थांबा असूनही बसेस थांबत नसल्यामुळे संतापलेल्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन व ऑल इंडिया युथ फेडरेशन या विद्यार्थी युवक संघटनेच्या नेतृत्वात महा परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा निषेध करत 2 तास रास्ता रोको आंदोलन केले. यापूर्वी सुद्धा बसेसच्या त्रासाला कंटाळून 2013 व 2014 साली शिवनी रसुलापूर तेथे विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात आंदोलन केले होते. परंतु अनेक वर्षापासून बस थांब्याची मागणी प्रलंबित आहे. बस थांबा असून सुद्धा बस चालक व वाहक बस न थांबवीत आपली मनमानी करीत होते. अखेर आपले शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी वेळोवेळी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन दिले, परंतु त्यानंतर सुद्धा बस थांब्याची मागणी पूर्ण न झाल्यामुळे व होत असलेल्या बसेसच्या त्रासामुळे व ST वाहक चालकांच्या अरेरावी मनमानी कारभारामुळे AISF AIYF च्या नेतृत्वात विद्यार्थी व गावकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. प्रश्नांचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वरचे ठाणेदार श्री लांबाडे साहेब यांनी महामंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आंदोलनस्थळी पाचारण करून विद्यार्थी व परिवहन अधिकारी यांच्यामध्ये संवाद घडवून आणला. यावेळी विद्यार्थ्यांनी व गावकऱ्यांनी आपल्याला प्रवास करताना येणाऱ्या अडचणी तसेच विद्यार्थ्यांसोबत ST वाहक व चालक यांच्याकडून होणारी गैरवर्तवणूक व अरेरावी असे आलेले अनुभव विभागीय वाहतूक अधिकारी रायलवर यांना सांगितले. नांदगाव खंडेश्वरून Vidharbha Today News साठी अथर खान यांचा रिपोर्ट.
क्रांतिकारी सलाम मित्रांनो, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. शाळा लागून गेले 2 महिने झाले तरी शिवनी रसलापूर येथून विद्यार्थी इथे शाळेकरिता प्रवास करतात आणि इथे शिवनी रसलापूर बस स्टॉपवर कोणतीही बस थांबत नाही. बस थांबल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांसोबत चालक व वाहक अरेरावी करतात आणि या तक्रारीसाठी आम्ही विभागीय नियंत्रकांना वारंवार निवेदने देऊन सुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेली आहे. त्यामुळे आज आम्ही हा आंदोलनाचा मार्ग स्वीकारलेला आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाहीये. आंदोलनाच्या आमच्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहे की शिवनी रसलापूर येथे बस स्थानकावर नेहमी करिता वाहतूक नियंत्रक कर्मचारी सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असावा. विद्यार्थ्यांसोबत व प्रवाशांसोबत चालक वाहकाने अरेरावी न करता चांगली वर्तवणूक करावी. मुलींच्या सुरक्षिततेकरता बसमध्ये CCTV लावणे अति आवश्यक आहे.
तक्रारीकरिता बसमध्ये हेल्पलाईन नंबर सुरू करावा. थांबा नसलेल्या व असलेल्या बसेसचे वेळापत्रक आम्हाला देण्यात यावे. तसेच प्रत्येक बसमध्ये थांबा असणाऱ्या गावांची यादी लावणे. लहान लहान गावांमध्ये विद्यार्थ्यांकरिता बसेस थांबवण्यात याव्या. चालक व वाहक यांनी ड्युटीवर असताना ड्रिंक करू नये. बस कुठल्याही सभेवर किंवा कुठल्याही कार्यक्रमाला पाठविल्यास फेरीवर असलेल्या बसांना थांबा देण्यात यावा. ज्या बसला थांबा आहे त्या बस कोणत्याही परिस्थितीत त्या स्टॉपवर थांबल्या पाहिजे, ह्या आमच्या मागण्या आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन संपवणार नाही.